हे रे. अगं बाई मेले बा बाय, मेले बा बाई, बुतला टेकला बा बाय. काकू लय लागलं काय? अरे ती ह्या डोळ्यात काय शब्द गेलं काय कोणाचं? अरे ब्रेक मारायला काय झालं तुला? आ अहो काय काकू, एवढी सायकल मारली आणि तुम्ही ब्रेकच काय घेऊन बसले हो? तुझ्या डोसक्यात काय माती पडली काय रे? हा
आहे ये बाई, आहे माय जाऊ दे, लहान आहे ती.
लहान आहे तर मग काय गु खात काय? हा हो खातो. काय करते तू? बाई पा, नाही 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 नाही, तू चालच आता, तू गुच खाऊन दाखव मला. नाही चाल, खातो. भीतो काय कोणाला? चाल खाय चाल. हाग नाही तर हाग, खातो का नाही पाय.
ए चुप, दोघं पण चुप बसा. हे पाय, ह्या दारात जर कोणी हागलं ना तर हागोस तर मारी ना. हा
बापू, डॉक्टर दिसला का हो?
भोकात गेला ते डॉक्टर. अरे थांब ना जरासा, एका लोका का येडे दिसालेत का तुला? हा हा, बाई मी काय म्हणतो, माय तू दम काढ ना.
बरे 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 बरे.
हा आई मिटून टाक हे.
नाही नाही, असं कसं मिटवा, मी याच्या बापाकडेच जाते आता. हे पाय, मी बापाकडे जाऊ नको. हा आधीच मी माहिती मी बापाचे भांडणं व्हायला लागले दुसऱ्या बायामुळं.
काय झालं मग या?
अहो पहा ना हो, एवढी सायकल मारली तरी म्हणते ब्रेक काऊन नाही मारलं. पागलच आहे. ए जाऊन्या, अरे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? हा नाही बाई, नाही नाही म्हणलं ना. नाही मग तू कोणाचा तरी गु खायच, मग तुला अक्कल येईल.
मग मग महा महा ठग्या दादाचा गु खाय. मा बाप म्हणते, मा बाप म्हणते तू त्या भावाचा गु खाय, मग तुला अक्कल येईल. मग तू पण माझ्या दादाचा गु खाय, मग तुला पण अक्कल येईल. हा.
हो बरोबर आहे. ए ठीक आहे, ये इकडे ये, हाक याला खाऊ दे. हो लगेच हाकतो, थांबा इथं हाकतो.
अरे थांबा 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 थांबा. ए ठग्या, लेंडू काट घ्या आधी. आणि तस हा तसच होल्ड कर. ए मंग्या, तुला आताच सांगायलो पा, खायचा असेल तर सगळ्याच गु खावावं लागल. हा अर्धा खाशील आणि अर्धा तसाच ठेवशील. इथं आमच्या घरी पहिलेच माणसं नाही कोणी भरायले. हा
अरे कोणाच्या शेळ्या आहेत रे ह्या? माईचा दाना वासाला सगळे गहू खाल्ले आमचे.
वहिनी जा बरं ते शाळा आवरा.
नाही तुला थांब, तू तुला मी दाखवते आता, मी जाते. अगं हिर लंगडी व तिच्या भोकात मिरची घातली अगं हिर.
हम्म.
माय.
माय गेली रे बुवा एकदा ती साडीसाठी.
जा रे बा मग जाय घरी जाय.
हम्म.
ओ बापू, मी काय करू?
अरे तू फाटक बंद करणार ते झालं ना आता, मिटलं ना सगळं. उठ. हा तस बस आता. अरे अरे मामा, अरे काय म्हणू लागला रे तू? हा
हा मी ते विचारायला आलो होतो की डॉक्टर आला का इकडे म्हणलं.
हो आले होते पण गेले ते.
कवाशी आले होते?
घंटा झाला आता, तर भट्टीवर गेले असतील ते.
अहो भट्टी तर बंद आहे, तिकडूनच आलो मी.
अर मग फाट्यावर गेले असतील बाय. माय मी जाव दारूसाठी काही पण करतोय ना ते भोसडीच.
माय मी जवळ आता काय करा बुवा.
काय झालंय?
अहो बापू तुम्हाला काय सांगू, मी लय परेशानी झाली. कालपासून शेळी संधायला आली पण कळाच देईना आणि पिलू आतमध्येच अडकलंय. तर मग म्या काय केलं, या बेवड्या डॉक्टरला दाखवलं तर तो बेवडा डॉक्टर म्हणे इंजेक्शन द्यावं लागतं कळा यायचं. तर म्या म्हणलं दे दे म्हणलं, तर तो म्हणतोय म्याकडे आता इंजेक्शन नाही, मी उद्या घेऊन येतो. असं म्हणून मी आपण पैसे घेतले आणि अजून तोंड नाही दाखवलं भडवीच्यानं.
एक काम कर, शेळीच्या तोंडात केसाचा बुचका घाल.
त्यानं जमल का?
हो जमतय.
बर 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 करून पाहतो एकदा, जमलं तर जमलं. पण हिच्या माय मी या डॉक्टरच्या येऊ द्यायला दाखवतो कसं असतंय तर.
अरे जाऊ दे ना, काय नांदू लागायला लागला त्याच्या. येड झालंय ते दारू पिऊ पिऊ.
अहो असं कसं येडं झालं हो हे? माय मी जवळ चांगलं हुशार होतं ना हे. माय मी मला तर वाटतं त्या पोरीमुळेच येडं झालंय ते.
हो ना, शिकून एवढा डॉक्टर झाला पण ते नाही का आपले कटलरीवाले फिरतात पाय, सुई घ्या पोत घ्या, तसा आपला एक खांद्यात झोरे अडकवतोय आणि फिरतय गोळ्या घ्या गोळ्या म्हणत. ढोराचा इलाज करतय माणसाचा पण करतय पाय. आणि नाईन्टी पुरते पैसे झाले की मस्त पितय.
हो बापू हे तर काहीच नाही, तुमचे नातू त्या डॉक्टर पेक्षा मोठे डॉक्टर झालेत.
काय अरे भोसडीचे हो, तुम्ही पण दारू प्यायला लागले काय?
नाही हो बापू, माहिती नाही.
नाही नाही तसं नाही झालं. काय डॉक्टर फुल टल्ली होऊन काल आमच्या मागच्या भिताडाच्या बोळीत पडली होती, काहीच सुद नव्हती, निर्रा कोमात गेल्यासारखं.
अरे बाप, आणि मग?
अहो मग तुमचे हे नातू त्या डॉक्टरला उकंड्यातून आणलेल्या सलाईनातून सलाईन देऊ लागले. आता मला सांगा, एकदा वापरलेलं सलाईन पुन्हा वापरतात का? हा
आता मला काय माहित बाप्पा.
वापरत नाहीत. हा मला सांगा, उद्या जर डॉक्टरला येडस बिडस झाला तर मग?
बर
हा
काही म्हणाले का हो तुम्ही? आम्ही तर फक्त सलाईन चिटकवलं होतं, पण तुमचा बबल्या इंजेक्शन मध्ये पाणी टाकून डॉक्टरच्या ढुंगणात देऊ लागला.
हो ना, तुम्ही आणि ते सारखेच.
अरे नाही ना मा, असं नको म्हणू, तू पोरग लय बाराच आहे.
अहो काय बापू काय बोलायला लागले तुम्ही?
बरोबर बोलायला लागलो मी. हा
बापू आम्ही जाऊ खेळायला.
हो जा.
चाल तिच्या.
आणि होय रे, त्याला उपटायला त्याला दुर्बीण घेऊन दिली का ती?
दिली. हा नाचत लेकराचा.
अरे खूपश्या असा कसा नांद आहे रे त्याचा. तिकडं बाया परसाकडे गेल्या, ह्यो इकडं दुर्बीण घेऊन झाडावर जातोय. आता काय म्हणावं या नांदाला सांग बर तू.
त्याला काय कळतंय, लहान लेकरू आहे ते.
नामा माझ्या लय लेकरं पाहिले, ह्या लेकरा एवढं पिसाट लेकरू कोठच नाही पाहिलं पाय.
माय मी बापू.
मामाजी, हो मामाजी, जरा आमच्या घरी चला बरं.
ओ बापू, आ, काय मेळ काय आहे?
मुका रे आण चोख्या मुका कशाला?
अहो मामाजी, माझ्या सासूला कसं तरीच व्हायलंय.
आ, बापू.
मुका ना रे. ए पोरी, झालंय काय?
मामाजी, माझ्या सासूला दवाखान्यात न्यावं लागतंय, चला पटकन.
बरं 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 बरं. ऐ ऐ ऐ लेंडू चोख्या, जाय जाय, काय झालं पाय. त्याच्या घरचे माणसं घरी नाहीत, जाय बरं दवाखान्यात घेऊन जाय.
बरं बरं बरं, चला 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 वहिनी चला.
अ म्हाताऱ्या, ते मार बापी डॉक्टर इथं आलं होतं का?
हो येऊन गेलं.
त्याच्या मायला त्याच्या भेटू दे फक्त, त्याला दाखवतो कसं असतं ते.
काय झालंय? आ ऐ ऐ ऐ अरे नामा, अरे अरे, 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 काय झालं रे बापा म्हातारीला? हा
बापू, डॉक्टरनं म्हातारीचं कांड केलं.
काही इज्जत लुटली काय?
अहो नाही ना हो, मगा तुम्हाला सांगितलं होतं ना, मगा डॉक्टरला मी माझ्या शेळीसाठी कळायचं इंजेक्शन आणायला सांगितलं होतं. हा, तर तेच इंजेक्शन त्या डॉक्टरनं या म्हातारीला दिलं. आता म्हातारीला कळायला यायला आता.
अरे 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 मायणी बोलले. बरं बरं, ते काय असो, तू जाय बरं त्या म्हातारीला त्या नवीन आलेल्या डॉक्टरकडे घेऊन जाय.
हो हो, जातो जातो जातो.
आधी घेऊन जाय.
माय मी लय वजन आहे म्हातारीचं.
म्हाताऱ्या, ते भैताड बेवडा डॉक्टर आलं की मला सांग.
हा अरे झालंय काय?
काय नाही, या आलं की फक्त मला सांग.
मी नाही सांगत, जाय.
ए म्हाताऱ्या.
ए सम्या, आवाज खाली. बापू म्हणतात मला, बापू. असा धोत्रात दाबीन ना तर गांडी वाट जीव जाईल तू. हा जाय मरत जाय.
बापू, त्या बेवड्या डॉक्टरनं मला वेगळ्याच गोळ्या दिल्या.
कशाच्या गोळ्या?
काही विचारू नका, फक्त एवढं सांगतो, आधी अँटीना थोडाफार चालायचा, पण त्या गोळ्या खाल्ल्यानंतर लेसच गेली, दिवस नाही राहिला.
नेमका कोणता अँटीना म्हणायला लागलास तू?
त्याच त्याच अँटीना. तुम्ही फक्त ते आला की मला सांगा.
हो हो सांगतो.
हा.
भोसडीच.